नमस्कार मित्रांनो, आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की गाडीचे मिरर कशा पद्धतीने ॲडजस्ट करायचे. आता बरेचसे लोक मिरर ॲडजस्ट करतात तर त्यांना आपली गाडी 50% दिसते आणि 50% पाठीमागचं दिसतं. तर कशा पद्धतीने मिरर ॲडजस्ट करायचे हे आपण बघणार आहोत. तर सर्वात पहिलं इथं हा नॉब आहेत, यावरती लेफ्ट आणि राईट लिहिलेलं आहे. हा आपण पूर्ण फुल राईटला फिरवायचं आणि आपल्याला पाहिजे त्यानुसार आपण ॲडजस्ट करायचं. 20% आपल्याला गाडी दिसायला पाहिजे. आता वाहन सुरू करण्यापूर्वी वाहन चालकाने आतला व बाहेरचे आरसे ॲडजस्ट करणे अत्यंत आवश्यक आहे. बाहेरील आरसे असे ॲडजस्ट करायचे असतात की आरशाच्या सुमारे 20% आपली गाडी दिसायला पाहिजे आणि मध्यभागापर्यंत रस्ता दिसला पाहिजे. तर आपण आता आपल्याला बघा 20% आपली गाडी दिसत आहे. आता आपण लेफ्ट साईडचा ॲडजस्ट करणार आहे. आता हा पूर्ण नॉब लेफ्ट साईडला फिरवायचं, त्यानंतर लेफ्ट साईडचा बघा, लेफ्ट साईडला फिरवलं लेफ्टला जाणार, राईटला बघू शकता तुम्ही. हां, आता हिच्यामध्ये पण आपल्याला आपली गाडी 20% दिसते आणि पाठीमागचा रस्ता दिसतोय. त्यानंतर लुकिंग ग्लास, त्यानंतर हा लुकिंग ग्लास पाठीमागचं पूर्ण काच आपल्याला दिसायला पाहिजे, त्यानुसार ॲडजस्ट करायचं. तर अशा पद्धतीने मिरर ॲडजस्ट.